नमस्कार, साथी न्यूज इंडिया यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण ढवळ या गावी आहोत आणि ढवळ हे गाव पहिलवानांचं गाव म्हणून संपूर्ण सातारा जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या गावची ओळख आहे आणि अनेक मल्ल या ढवळ गावाने दिलेले आहेत. महाराष्ट्र केसरीसुद्धा याच गावचा ढवळ गावचे आहेत. तर आता आपण पाहतो की सातारा जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा या ढवळ गावामध्ये आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा कशी असेल आणि काय या स्पर्धेचं स्वरूप असेल ते आपण येथील आयोजकाकडून जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्कार.
तर काय कसं नियोजन असेल, काय सांगताल?
या ठिकाणी क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा कार्यालय सातारा आणि जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा व जिल्हा प्राथमिक शाळा केंद्रशाळा ढवळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या आमच्या ढवळ गावामध्ये भव्य दिव्य अशा जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन होत आहे आणि हा बहुमा बहुमान हा फलटण तालुक्याला पहिल्यांदाच मिळालेला आहे. त्यामुळे आमचा ग्रामीण भाग असेल किंवा ढवळ पंचक्रोशीतील गावं असतील यांना खूप खूप असा आनंद झाला आहे की ही स्पर्धा पहिल्यांदा फलटण तालुक्यात होते. त्याच्यामुळं आजूबाजूचे लोक असतील, ग्रामस्थ असतील, राजकीय लोक असतील ते सुद्धा खुश आहेत आणि ही स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे होणार हे निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो.
सातारा जिल्ह्यातील किती तालुके आणि किती मुलं या स्पर्धेला येतील, काय सांगताल?
साधारण अकरा तालुके या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत आणि ऐंशी गट, जसे की फ्रीस्टाईल मुले चौदा वर्ष, सतरा वर्ष, एकोणीस वर्ष, फ्रीस्टाईल मुली सा चौदा वर्ष, सतरा वर्ष, एकोणीस वर्ष व ग्रीकोरोमन सतरा वर्ष आणि एकोणीस वर्ष असे ऐंशी गट या स्पर्धे खेळवले जाणार आहेत. आणि या स्पर्धेसाठी साधारण प्रत्येक तालुक्यातून अकरा अकरा तालुक्याचे अकरा प्रत्येक गटातून येणार असल्यामुळे साधारणतः जास्तीत जास्त या ठिकाणी आठशे ऐंशी स्पर्धक असतात, परंतु अपेक्षित असतात, परंतु काही तालुक्यांना स्पर्धक मिळत नाहीत. त्याच्यामुळे साधारण सहाशे ते साडेसहाशे खेळाडू या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आणि भव्य दिव्य अशा स्पर्धा निश्चितपणे होणार आहेत.
तर सर नमस्ते, तुमच्याकडून जाणून घेऊया की स्पर्धेचं उद्घाटन हे कोणाच्या हस्ते होणार आहे, कोण प्रमुख पाहुणे असतील या कार्यक्रमाला?
या स्पर्धा चं उद्घाटन करण्यासाठी माढाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याबरोबर फलटण तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील साहेब हेही स्वतः येत आहेत की या सहभागी होणाऱ्या खेळाडूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी आणि येणाऱ्या कालखंडातील स्पर्धांचं नियोजन करण्यासाठी स्वतः जातीनं लक्ष घालून कुस्ती या खेळाला जास्तीत जास्त चालना कशी देता येईल आणि या ग्रामीण भागातील रुजलेल्या मातीतल्या खेळाला आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत आमच्या तालुक्यातली मुलं कशा पद्धतीनं जातील, त्यांना प्रेरणा कशी मिळेल यासाठी ते स्वतः प्रयत्न करतात. आणि त्यासाठी विशेष करून आमच्या ढवळ पंचक्रोशीतील जे आमचे युवा नेतृत्व आहे विष्णुपंत लोखंडे आणि त्यांच्या सहकारी बापू बनकर यांनी स्वतः पुढाकार घेऊन ही स्पर्धा जिल्हा कुस्तीगीर संघ आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याबरोबर संवाद साधून मला वाटतं की एका जिल्हा परिषद शाळेनं जिल्हास्तरीय स्पर्धा घेण्याची ही पहिलीच वेळ असावी.
पहिली सुरू.
कारण शिक्षण संस्था घेतात, मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था घेतात, कारण ते संस्थानिक आहेत, ते घेऊ शकतात. मात्र एक जिल्हा परिषदेची साधी सातवीपर्यंतची शाळा स्वतः पुढाकार घेते आणि त्या शाळेच्या पाठी या पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमी स्वतः जातीनं लक्ष घालतात, उभे राहतात आणि या तालुक्याच्या नेतृत्वाला यात लक्ष घालण्यासाठी प्रेरित करतात. आणि त्यासाठीच उद्या रणजित दादा आणि आमदार साहेब स्वतः जातीनं इथं उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर येणाऱ्या कालखंडामध्ये मुलींच्या कुस्तीला जास्तीत जास्त प्रोत्साहन कसं मिळेल यासाठी आम्ही एक दिवस खास मुलींच्या कुस्तीसाठी ठेवलेला आहे. फ्रीस्टाईल मुलं उद्या खेळून जातील, पण मुलींच्या कुस्तीसाठी, महिलांच्या कुस्तीसाठी खास प्रयत्न केले जातील. कारण चार वर्षापूर्वी वाखरीसारख्या गावामध्ये सुरुवात केली, त्याचं रोपटं आज वटवृक्ष व्हायला लागलेलं आहे. दरवर्षी चार मुली जिल्हा राज्याला जात आहेत, दोन मुलींनी नॅशनल खेळलेलं आहे. अशा पद्धतीनं या गावातील एक इतिहास आहे, या पंचक्रोशीचा इतिहास आहे, त्याला पुन्हा एकदा उजळणी देण्यासाठी आणि त्याला सुवर्ण जो सुवर्णपदक हे आमचं ध्येय आहे की राष्ट्रीय स्तरावरती आमची मुलं चमकली पाहिजेत, आंतरराष्ट्रीय स्तरावरती मुलं चमकली पाहिजेत, त्यासाठीचा हा एक आम्ही उभा केलेला प्रयत्न आहे, यज्ञ आहे.
सर, तुम्हाला एक पुन्हा प्रश्न, तुम्ही राष्ट्रीय पंच आहात, मुलांनी स्पर्धेला येताना कोणती तयारी करून यावी, काय आपल्याला अपेक्षा आहे?
अ, अतिशय चांगला प्रश्न आहे ना जिल्ह्यातील अ, खेळाडूंसाठी. तर अ, मी जिल्ह्यातील अ, सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण अ, आपला जो कास्टूम असेल सांगितलेला, रेड असेल, ब्ल्यू असेल, तो कास्टूम आपल्या अंगावरती असावा, पायामध्ये अ, कुस्तीचे शूज असावेत, अ, तरच आपणाला या ठिकाणी स्पर्धेसाठी अ, चांगलं खेळता येईल. म्हणून मी सर्वांना न- विनंती करतो की सर्वांनी हा कास्टूम आहे आणि शूज आहे तो कंपल्सरी घालण्यात यावा असे आम्ही तुम्हाला विनंती करतो. नसेल तरी ह्या स्पर्धा होणार आहेत, परंतु आम्ही विनंती करतो की पूर्ण कास्ट्यूममध्ये यावं, पूर्ण तयारीत यावं आणि खेळाडूंनी चांगलं खेळावं आणि यश संपादन करो करावं हीच आमच्या ढवळगावच्या सर्व नागरिकांची इच्छा असेल. धन्यवाद.
त्याबरोबर कागदपत्र जे आहेत ती कागदपत्रामध्ये त्यांची जी एंट्री आहे, एंट्री फॉर्म, त्याचबरोबर क्रीडा अधिकाऱ्यांचं ओळखपत्र, निर्गम दाखला, इयत्ता पहिलीला दाखल करताना जो शाळेचा दाखला असतो तो जनरल रजिस्टरची कॉपी किंवा निर्गम उतारा दाखला ह्या घेऊन आलंच पाहिजे, हे फार
सर
महत्त्वाचं
महत्त्वाचं आहे.
सर या स्पर्धेमधून मुलं जिंकून गेल्यानंतर त्यांना आपण अ, काय देणार, म्हणजे मेडल सर्टिफिकेट हे देतात, त्याप्रमाणे काय देतात आपण?
त्यासाठी आपण त्या जे पहिले तीन क्रमांक येणार आहेत, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय तृतीय क्रमांक, त्यांना आपण पदक देणार आहोत. सुवर्ण पदक, रौप्य पदक आणि कांस्य पदक असे आपण पदक देणार आहेत. आणि जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना जिल्हा स्तरावरील सर्टिफिकेट दिलं जाईल आणि त्यातील जो प्रथम क्रमांकाचा विजेता असेल तो विभाग स्तरावरती सातारा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल.
सर, आपण त्याचबरोबर भौतिक सुविधांचं काय नियोजन केलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पाणी असेल, अ, आणखीन काय असेल त्याचं काय नियोजन केलेलं आहे का?
विद्यार्थ्यांसाठी खास करून आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तर असणारच आहे त्यात, कारण ती बेसिक गरजच आहे, पण त्याच्याबरोबर बैठक व्यवस्था, विद्यार्थ्यांच्या चेंजिंग रूम्स ह्या मात्र आपण सुसज्ज ठेवलेल्या आहेत. इथं ॲम्ब्युलन्ससह डॉक्टर असतील तेही सुसज्ज असेल आणि इथं काही कॅज्युअलिटी झाली तर तात्काळ उपचार दिले जातील आणि जर आवश्यकता भासली तर त्या सदर मल्लाला, खेळाडूला पुढच्या आरोग्य सुविधासाठी आपण पुढच्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो.
जेवणाचं नियोजन अ, मुलांनी डबे घेऊन यावे की काय, कसं काय सांगचाल का आपली तर्फे सोय आहे?
आम्ही नाश्त्याची सोय करतोय, मात्र शक्यतो प्रत्येकाने आपला डाएट आपला माहीत असतो, कारण हा खेळ आहे आणि खेळामध्ये डाएट फार महत्त्वाचा असतो. इथं काही इकडचं तिकडचं खाण्यापेक्षा आपल्या घरचा डबा घेऊन येणं केव्हाही चांगलं, पण इथं आम्ही त्यांच्यासाठी नाश्त्याची सोय मात्र आमच्यातर्फे करत आहोत.
तर आपण ढवळ या ठिकाणी आहोत आणि ढवळमध्ये हे अ, मंगल कार्यालय, काय नाव म्हटलं सर मंगल कार्यालयाचं?
कृषी लक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये या कुस्ती स्पर्धा आयोजित होत आहेत.
कृषी लक्ष्मी मंगल कार्यालय ढवळ, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे या शालेय कुस्ती स्पर्धा होत आहेत. आणि आपण त्याचबरोबर पाहतोय की आपण इथे छोटी चिमुकली मुले बसलेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीची मॅट या आयोजकांनी इथे टाकलेली आहे आणि ही चांगली मॅट आणि गादी असल्यामुळे कोणत्याही मुलाला इजा होणार नाही अशी आम्हाला नव्याण्णव टक्के इथं अ, अपेक्षा आहे. परंतु चांगले नियोजन या अ,
आणि महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेसाठी सौजन्य असेल, सौजन्य महत्त्वाचं असतं, ते विश विष्णुपंत लोखंडे आणि त्यांचे सहकारी यांनी केलेलं आहे. परंतु आणखीन महत्त्वाच्या भौतिक बाबी असतात, त्यामध्ये मॅ त्यामध्ये मॅट आहे. तर ह्या मॅट ह्या शौर्य कुस्ती केंद्र गोळेवाडी आणि शुक्रवार तालीम पेठ यांनी हे आपल्याला सौजन्य भौतिक स्वरूपात दिलेलं आहे.
खरंच अतिशय महत्त्वाचा भाग हा मॅटचा असतो, कारण आम्ही सुद्धा अनेक प्रत्येक ठिकाणी पाहिलं, कोणत्याही स्पर्धा घ्यायच्या म्हटला तर पहिला प्रश्न येतो मॅटचा, आणि मॅट जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध झाली तर तुमच्या स्पर्धाही अतिशय चांगल्या पद्धतीने होतात. आणि अशा स्पर्धा ढवळ या गावामध्ये या मंगल कार्यालयामध्ये होणार आहेत. तर उद्याच मला वाटतंय एक तारखेला विद्यार्थ्यांनी, शालेय विद्यार्थ्यांनी इथं हजर राहावं आणि आपलं आपली प्रावीण्य इथं कुस्तीच प्रावीण्यता दाखवावं. तर आपण या स्पर्धेमध्ये भाग एवढी विनंती करतो. आपण सर्वांनी साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.